khalnayak एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
दोघेही जणू एकमेकांवर तुटून पडले होते. कुणीही माघार घ्यायला तयार नव्हतं. तो आग होता आणि ती रॉकेल. त्यामुळे दोघांचा मिलाप झाल्यावर भडका तर उडणारच होता. त्याने तसंच तिला जागेवर वळवलं आणि तिच्या पूर्ण शरीरावर त्याच्या ओठांची मोहर उमटायला सुरुवात केली. त्याच्या त्या प्रत्येक स्पर्शाने ती सुद्धा मोहरत होती. तो जिथे जिथे ओठ टेकवायचा तिथे तिथे तिला स्पार्क्स जाणवत होते. पोटात काहीतरी घुसळल्यासारखं वाटत होतं. हा तिच्या आयुष्यातला पहिला वहिला अनुभव होता. त्यामुळे ती थोडी गोंधळली होती. पण त्या गोंधळातही ती त्याला पुरेपूर साथ देत होती.
You know what? I just love your body smell.
त्याने तिच्या मानेवरून वर येत पुन्हा तिच्या ओठांवर ओठ टेकवले. तसा तिने आवंढा गिळला. तिची ती लांब सडक बोटं त्याच्या घनदाट केसांमधून फिरू लागली.
सहन करू शकशील मला?
त्याने तिच्या गालावर हात ठेवला. ती मात्र अजूनही अधीर नजरेने त्याच्याकडे बघत होती. आता कितीही वेदना झाल्या तरी तो तिला हवाच होता. त्याशिवाय तिचं मन आणि तन दोन्हीही शांत होणार नव्हतं. ही रात्र इतकी मेमोरेबल बनवा की तुम्ही जेलमधून बाहेर येईपर्यंत माझ्या लक्षात राहिली पाहिजे. तुम्ही दिलेला प्रत्येक घाव, प्रत्येक वेदना सहन करायला मी तयार आहे. आज दाखवून द्या की तुम्ही खरंच khalnayak आहात. त्याने तसाच एक हात उलट करून जोरात तिचे केस पकडले. तशी ती किंचित विव्हळली.
तुला सहन झालं नाही तर प्लीज मला सांगशील.
त्याने आर पार तिच्या डोळ्यात पाहिलं. तिने फक्त डोळ्यांच्या पापण्या बंद करून घेतल्या आणि त्याला पूर्णपणे समर्पित झाली. त्याने तिला बेडवर ठेवलं आणि रूममधल्या सगळ्या लाईट्स ऑफ केल्या. पण कॅन्डल्सचा तो अंधुकसा प्रकाश अजूनही त्या रूममध्ये पसरला होता. सगळे लाईट्स ऑफ करून त्याने त्याच्या अंगातला शर्ट अक्षरशः काढून फेकून दिला आणि तो पुन्हा तिच्या जवळ आला. ती अधीर होऊन त्याच्याकडेच बघत होती. त्याने तिच्या पायांवर ओठ टेकवले. तसं तिने दोन्ही बाजूंनी हातात बेडशीट गच्च आवळून धरलं. तो हळूहळू तसाच वर सरकला आणि त्याने तिच्या नाभीवर ओठ टेकवले. तसा तिने श्वास आत ओढून घेतला. त्याने पायाजवळ असलेलं ब्लँकेट दोघांच्याही अंगावर ओढून घेतलं आणि पुन्हा एकदा तिच्या कपाळावर ओठ टेकवले. अगदी काहीच वेळात दोघांच्याही अंगावरचे कपडे दूर फेकले गेले आणि विरहाच्या, वेदनेच्या आणि पश्चात्तापाच्या अग्नीत होरपळलेले ते दोन जीव एखाद्या मॅग्नेटसारखे एकमेकांना चिकटले. बराच वेळ ओठांचं सुरू असलेलं युद्ध संपलं. त्यानंतर तिच्या सहमतीने त्याने तिच्यात प्रवेश केला. वयाने ती तशी लहानच होती हे त्याला समजत असल्यामुळे तो तिच्या कलेनेच घेत होता. ती जरी वाईल्ड झाली असली तरी तो मात्र तिला फार वेदना होणार नाही याची पुरेपूर काळजी घेत होता. वेदना सहन न झाल्यामुळे तिने डोळे गच्च मिटून घेतले. तसं तिच्या दोन्ही डोळ्यातून पाणी यायला सुरुवात झाली. ती वेदना तिच्या सहनशक्तीच्या पलीकडची होती. नकळतपणे वाढलेली नखं त्याच्या पाठीवर रुतली गेली.
त्यालाही थोडी वेदना जाणवली, पण तो थांबला नाही. तो तिला स्वतःमध्ये सामावून घेत होता. सुरुवातीला वेदनेने कळवळणारी ती काही वेळानंतर मात्र शांत झाली. सध्या ती फक्त त्याचा सहवास फील करत होती. पुन्हा हा क्षण आपल्या आयुष्यात लवकर कधी येईल की नाही याची शाश्वती नसल्यामुळे ती फक्त तो क्षण जगण्यात बिझी होती. बाकी कसलाच विचार तिला करायचा नव्हता. तिचा हात बेफानपणे त्याच्या केसांमधून फिरत होता. दोन शरीरं एकत्र तर येत होती, पण मन मात्र दोघांचीही दुःखी होती. कारण हा क्षण पुन्हा कधी आपल्याला अनुभवायला मिळेल की नाही याची त्या दोघांनाही शाश्वती नव्हती. जवळजवळ अर्ध्या तासानंतर तो तिच्याजवळून बाजूला झाला आणि तिच्या बाजूलाच पडला. दोघेही घामाने ओले चिंब झाले होते. ती मात्र उघड्या डोळ्यांनी त्या रूमच्या छताकडे बघत होती.
I am sorry Jaan.
त्याने तिच्या केसांवर ओठ टेकवले. Don't be sorry. This is the most beautiful moment of my life. आता कोणीही मला तुमच्यापासून दूर करू शकत नाही. आता अभिमानाने मी सगळ्यांना सांगू शकते की तना मनाने मी तुमची झाले. मी सौभाग्यवती तपस्या सम्राट खानविलकर आणि तुम्ही माझं सौभाग्य झालात. तिने तसेच डोळे गच्च मिटून घेतले आणि तो प्रेमाने तिच्या केसांवरून हात फिरवत होता. त्याच्या मिठीत ती स्वतःला अगदी सेफ फील करत होती. डोळे जरी बंद होते पण मनात मात्र खूप काही सुरू होतं. ज्या माणसाचा बदला घेण्यासाठी ती त्याच्या आयुष्यात आली होती त्याच माणसाने प्रत्येक वेळी तिला प्रोटेक्ट केलं होतं, प्रत्येक वेळी तिची काळजी घेतली होती. त्यामुळे त्याच्या प्रेमावर संशय घेण्याचा आता प्रश्नच उरला नव्हता. तिने समाधानाने डोळे मिटले आणि काही वेळानंतर खरंच तिला झोप लागून गेली.
तो मात्र जागाच होता. एका हाताने त्याचं तिच्या दंडाला चोळायचं काम सुरू होतं आणि दुसरा हात उशाखाली घेऊन तो बऱ्याच गोष्टींचा विचार करत होता. त्याने स्वतःला सरेंडर करण्याचा शब्द दिला असला तरी हे इतकं सोपं नव्हतं, कारण त्याच्या कामांमध्ये त्याचा पार्टनर समरजीत सुद्धा त्याच्याबरोबर इन्व्हॉल्व्ह होता. पण त्याला समरजीतला अडकू द्यायचं नव्हतं. समरजीतच्या मागे बायको आणि त्याचा एक छोटा मुलगा होता. त्या दोघांना तो असं उघड्यावर पडू देऊ शकत नव्हता. त्यामुळे नक्की काय करावं त्या गोष्टीचा तो आता विचार करत होता. बराच वेळ खूप साऱ्या गोष्टींचा विचार करत तो जागा होता. पण नंतर मात्र हळूहळू त्याला झोप लागून गेली. रात्रीचे 11 वाजत आले होते.
सई?
गिरीशने आवाज दिला तशी सई तिच्या रूममधून बाहेर आली.
काय ग सई, तपस्या अजून आली कशी नाही? इतका वेळ कोणी घराबाहेर राहतं का?
आज त्यांची इव्हनिंग शिफ्ट होती आणि ते थोड्या वेळापूर्वीच घरी आले होते. पण जसं त्यांना समजलं तपस्या घरात नाहीये, तसं मात्र त्यांचं पित्त खवळलं. बाबा, ती आज येणार नाहीये, सकाळी येते म्हणाली.
येणार नाही म्हणजे? कुठे गेलीये कुठे ती?
ती सम्राट जीजूंकडे गेलीये. आज रात्री ती त्यांच्यासोबतच थांबणार आहे. तसा तिचा 2 तासांपूर्वी फोन येऊन गेलाय.
काय? अरे चाललंय काय हे? आधी त्याच्या विरुद्ध कंप्लेंट केली आणि आता त्याच्या जवळच जाऊन राहते. नक्की काय चाललंय काय या मुलीचं?
बाबा, तुम्ही शांत व्हा, मी तुम्हाला सगळं सांगते. सईने सगळं सांगायला सुरुवात केली. ते सगळं ऐकून मात्र गिरीशने डोक्याला हात लावला.
काय बोलू मी आता? बोलायला काही शिल्लकच राहिलेलं नाहीये.
बाबा, प्लीज तुम्ही तिच्याबद्दल कुठलेच गैरसमज करून घेऊ नका. ती आधीच खूप डिस्टर्ब आहे. आपण तिला समजून घ्यायला हवं.
घेईन की, मी तिला समजून घेईन. पण आधी तिने मला सगळं सांगायला तरी हवं ना.
बाबा, राग येणार नसेल तर एक बोलू?
बोल.
हे बघा बाबा, तुमच्यामुळे तिने बरंच काही सहन केले. तुमच्यामुळे तिने स्वतःचं बालपण गमावले. मग हृदयावर झालेल्या त्या जखमा भरून निघायला वेळ तर लागणारच ना. बाबा, मला चांगलं आठवतंय, ती या घरात राहायला आली होती तेव्हा सुरुवातीला खरंच तिला तुमची खूप गरज होती हो. पण खूप एकटी पडली होती ती तेव्हा. तुम्ही तिला कधीही समजून घेतलं नाही ना प्रेमाने तिला कधी जवळ घेतलं, म्हणून ती हळूहळू मनाने तुमच्यापासून दूर होत गेली. मग आत्ता ते अंतर मिटायला वेळ तर लागणारच ना. मला वाटतं बाबा, तुम्ही तिला तिचा वेळ द्यावा. माझी खात्री आहे ती एक ना एक दिवस तुम्हाला नक्की स्वीकारेल. सईच्या बोलण्यावर गिरीश विचारात पडले. कुठेतरी त्यांना तिच्या बोलण्यात तथ्य जाणवलं. सई म्हणाली तसं त्यांनी कधीही तपस्याला वेळ दिला नव्हता ना मुलगी म्हणून तिला कधी प्रेमाने जवळ घेतलं होतं ना कधी आपुलकीने तिची चौकशी केली होती. तिची आई गेली तेव्हा तिच्यावर काय बितली असेल हा विचार आज त्यांच्या अंगावर काटा आणून गेला. मग त्या कोवळ्या जीवाने काय काय सहन केलं असेल हे तर इमॅजिन करणं सुद्धा त्रासदायक होतं.